kanda अनुदानासाठी बारामतीमध्ये शेतकऱ्यांचा निरुत्साह पाहायला मिळतोय. कांद्याला कोंब फुटोस्तोवर वाट पाहिलेल्या शेतकऱ्यांना आता सरकारच्या दोनशे रुपये प्रति क्विंटल अनुदानाचाही कंटाळा आलाय. त्यामुळे पंचवीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देऊनही बारामतीमध्ये फक्त एकशे तीन शेतकऱ्यांनीच कांद्याच्या अनुदानाची मागणी करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेकडे अर्ज केलेत. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज गुळाची सतरा हजार आठशे एकोणऐंशी रवे आवक झाली आहे, तर दर हा अठ्ठावीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल झालाय. कालच्या तुलनेमध्ये आज दरात प्रति क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा झाली आहे. एक किलो बॉक्समधील गुळाची अकरा हजार सातशे तेवीस रवे आवक झाली आणि दर हा तीन हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल झालेत. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन, तूर, हरभऱ्याच्या दरामध्ये तेजी आली आहे. सोयाबीनला तीन हजार सहाशे एकसष्ट तर तुरीला पाच हजार सहाशे अकरा रुपयांचा दर मिळालाय. यासोबतच नवीन हरभऱ्याला पाच हजार रुपयांपर्यंत भाव मिळतोय. तर सोयाबीनचा हंगाम संपत आला असला तरी भाव वाढतील या आशेनं साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा फायदा झालाय. सोयाबीन, तूर आणि हरभऱ्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस तेजी येते. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची सात हजार पाचशे एकोणपन्नास क्विंटल आवक झाली आहे, तर दर हा एकशे पन्नास ते आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. उत्तम प्रतीचा kanda जास्तीत जास्त साडेआठशे रुपये प्रति क्विंटलनं विकला जातोय, तर कमी प्रतीचा kanda एकशे पन्नास रुपयांपर्यंत खाली आलाय. दरात कोणतीही सुधारणा होत नसल्यानं शेतकरी मात्र संताप व्यक्त करतायत. बारामती भाजी मार्केटमध्ये फ्लॉवरच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. सध्या तीन ते सहा रुपये प्रति किलो दरानं फ्लॉवरची विक्री होतीये. त्यामुळे सोन्यासारख्या पिकाला दर मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. तर गेल्या आठवड्यामध्ये फ्लॉवरला प्रति कॅरेट दोनशे ते तीनशे रुपये भाव होता आणि तोच या आठवड्यामध्ये चाळीस ते साठ रुपयांवर आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा पेच निर्माण झालाय. सांगलीच्या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये सफरचंदाची दोन गाड्या आवक झाली आहे. ही आवक कमी असल्याचं सांगितलं जात आहे. तर सफरचंद या फळाला एका कॅरेट मागे पाचशे ते एक हजार तीनशे रुपये दर मिळतोय. शिवाय थंडीमुळे मागणीही कमी झाली आहे. सफरचंद हे शिमला, मनाली, काश्मीर, श्रीनगर या ठिकाणाहून सांगलीच्या फळ मार्केटमध्ये येत असतात. आज देशभरातील प्रमुख शहरांमध्ये अंड्याचे घाऊक दर चारशे ते चारशे त्रेपन्न रुपये प्रति शेकडा झाले. दिल्लीमध्ये आज अंडी दर चारशे पस्तीस रुपये प्रति शेकडा आहे, तर पुण्यामध्ये चारशे चाळीस, मुंबईमध्ये चारशे त्रेपन्न, नागपुरात चारशे तर कोलकाता शहरामध्ये चारशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति शेकडा दर झालाय. अंडी दरामध्ये सध्या मागील पंधरा दिवसांच्या तुलनेत ऐंशी ते शंभर रुपये प्रति शेकडा घट झाली आहे.
राज्यामध्ये आजपर्यंत एकशे एक्क्याण्णव साखर कारखान्यांनी आतापर्यंत पाचशे अडुसष्ट लाख टन ऊसाचं गाळप केलंय आणि साठ पूर्णांक ब्याऐंशी लाख टन साखरेचं उत्पादन झालंय. तर मागील वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचा साखर उतारा हा शून्य पूर्णांक पंधरा टक्क्यानं अधिक मिळालाय. सध्या राज्याचा साखर उतारा सरासरी दहा पूर्णांक सत्तर टक्के आहे. तर कोल्हापूर विभागानं साखर उतार्यातील आपली आघाडी कायम ठेवली आहे. या विभागामध्ये सदतीस साखर कारखान्यांनी एकशे वीस लाख टन ऊसाचं गाळप करत पंधरा लाख टन साखरेचं उत्पादन केलंय. चालू गाळप हंगामामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. देशभरातील कारखान्यांकडे शेतकऱ्यांची मागील वर्षाची थकबाकी शिल्लक आहे आणि त्यामध्येच या वर्षीचा चालू गाळप हंगामामध्ये शेतकऱ्यांना वेळेवर ऊसाचे पैसे न मिळाल्यानं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. यंदाची थकबाकी मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आठ हजार चारशे कोटींनी अधिक आहे. राज्यातील साखर कारखाने सुरू होऊन ऐंशी दिवस होऊनही साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी दिलेली नाहीये. कारखान्यांनी एफ आर पीचे तुकडे केलेत. एफ आर पी तुकड्यामध्ये घेतली जाणार नाही. एक रकमी एफ आर पीसाठी येत्या सोमवारी पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढणार आणि तिथं अडवलं तर तिथूनच आंदोलन करू. आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला तर दोन हजार तेरा सारखा उद्रेक होईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यातील थंडीमुळे खानदेशातील केळी उत्पादकांना मोठी हानी झाली आहे. निसवणीवरील बागांमध्ये तीस ते पस्तीस टक्के नुकसान झाले आणि याचवेळी दीड ते दोन महिन्यांच्या बागांमध्ये अनेक रोपं वाढ खुंटून नष्ट झाल्यानं नांग्या भरण्याची वेळ आली आहे. तर केळी पट्ट्याला जवळपास एकशे पन्नास कोटी रुपयांचा फटका बसल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. थंडीचा विपरीत परिणाम केळी उत्पादकांची वित्तीय हानी करणारा ठरलाय. यवतमाळमध्ये हमी भावापेक्षा नऊशे ते एक हजार रुपये कमी दरानं तुरीची खरेदी होत असल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी खरेदी बंद पाडली. हमी भावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी झाल्यास कारवाईचा इशारा सरकारकडून देण्यात आला होता. मात्र सध्या तुरीचा हमी भाव पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये जाहीर करण्यात आलाय. मात्र तरीही खासगी बाजारामध्ये तुरीची यापेक्षा कमी दरानं खरेदी होत असताना या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्यास सरकार अद्यापही तयार नाही. अमरावती जिल्ह्यातील टिमटाला प्रकल्पाचं काम पूर्ण करावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. जमीनधारकाला पन्नास टक्के इतका आगाऊ मोबदला देऊन जमिनीची खरेदी त्वरित करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. तर टिमटाळा गावामध्ये लघु पाटबंधारे प्रकल्पातील गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी शासनानं खरेदी केल्या होत्या, मात्र त्या जमिनींचा वाढीव मोबदला आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये.
औरंगाबादच्या जायकवाडी धरण क्षेत्रातून होणाऱ्या वीज पुरवठ्यामध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे शेतकऱ्यांना आता आठ तासांऐवजी फक्त चार तासच वीज पुरवठा होणार आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे जिल्हा प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयाचा हजारो शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. मिळेल त्या वेळेमध्ये शेतातील पिकं जगवण्यासाठी रात्री अपरात्री बळीराजा शेतात पिकांना पाणी द्यायचा, मात्र आता त्या वेळेतही कपात झाल्यानं राज्यातील शेतकऱ्यांसमोरील अडचणी वाढल्यात. हमाल आणि महिला अशा अठरा कामगारांना कमी केल्यामुळे आज सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या वतीनं तोलाईदार संघटनेच्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर भव्य मोर्चा काढला. मिल बंद झाल्याचं कारण देत अठरा कामगारांना कामावरून कमी केले आणि हे अन्याय आहे. एका ठेकेदारानं जाणून बुजून कामगारांना कमी केलेलं आहे, त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि कामगारांना कामावर घ्यावं या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. अमरावती जिल्ह्यामध्ये सौर कृषी पंपासाठी बारा शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. शेतकऱ्यांना सौर कृषी पंपासाठी अर्ज करणं सोयीचं व्हावं आणि पुरवठा जोडणीच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता असावी हाच उद्देश समोर ठेवून महावितरणनं W W W dot Mahadiscom dot in या वेबसाईटवर सौर ऊर्जा कृषी पंपाची मागणी नोंदवण्यासाठी स्वतंत्र पोर्टल उपलब्ध करून दिले. तर आठवडाभरापूर्वी हे पोर्टल सुरू झालेलं आहे आणि मागील सात दिवसामध्ये अमरावती जिल्ह्यातील बारा शेतकऱ्यांनी महावितरणकडे सौर कृषी पंपासाठी मागणी केली आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे. राज्यातील पूर्व भागातील हवामान अस्थिर होणार असल्यामुळे चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसंच काही भागामध्ये गारपिटीचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. तर शेतकऱ्यांनी हवामानाच्या परिस्थितीनुसार नियोजन करावं आणि शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा. तसंच बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आणला असेल तर तो व्यवस्थितपणे झाकून ठेवावा असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलंय. बारामतीमध्ये झालेल्या कृषी प्रदर्शनाला दोन लाख शेतकऱ्यांनी भेट दिली आहे. बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्रामध्ये सतरा ते वीस जानेवारी दरम्यान आयोजित केलेल्या कृषक दोन हजार एकोणीस या कृषी प्रदर्शनाची सांगता झाली. महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यातून आलेल्या शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनानं नवी ऊर्जा दिली आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या नागरिकांसह विद्यार्थी आणि युवकांनी या कृषी प्रदर्शनाला भेट दिली.